महंत महाराजांच्या चरणी होणार 5001 दिव्यांचे दीपार्पण. पंचक्षेत्र भोज येथे सालाबाद प्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा श्री महंत महाराजांच्या चरणी होणार 5001 दिव्यांचा दीपार्पण सोहळा. श्री महंत महाराज मंदिरामध्ये गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 पासून 8 वाजेपर्यंत पार पडणार दीप उत्सव सोहळा. सायंकाळी 7:45 दरम्यान दीप प्रज्वलन, रात्री 8 वाजता महाआरती, यानंतर प्रसादाचे वाटप, रात्री 10 ते 12 हरिभजन अशा कार्यक्रमाने दीप उत्सव सोहळा पार पडणार असून सोहळ्यास लागणारे 5001 पंतई आणि वातींची व्यवस्था मंदिराकडून करण्यात आली आहे. तरी भाविकांनी येते वेळी आपल्या भक्तीने पंतीसाठी लागणारे तेल घेऊन यावे, तसेच दीप सोहळ्यामध्ये सहभागी होऊन श्री महंत महाराजांच्या चरणी दीप अर्पण करून पुण्य संपादन करून घेण्याची विनंती मंदिराचे पुजारी श्री बाळू बुवा यांच्यासोबत मंदिर कमिटी आणि मंदिराच्या सेवेकरींकडून करण्यात आली आहे. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.